मागील अनेक दशकं आपल्या आवाजाने प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणाऱ्या गायिका म्हणजे आशा भोसले. त्यांच्या आवाजाचे अनेक फॅन्स आहेत. तर त्यांची नात जनाई सुद्धा खूप फेमस आहे. ती सोशल मीडियावर सुद्धा तितकीच ॲक्टिव्ह असते. सध्या तिचं नाव भारताच्या क्रिकेटपटूबरोबर जोडलं गेलंय. नुकताच जनाईचा वाढदिवस झाला. या निमित्ताने तिने काही फोटो सोशल मीडियावर शेअर केले होते. यात अनेक कलाकारांसोबत क्रिकेटपटूंनी सुद्धा हजेरी लावली होती. तर जनाई आणि mohammed siraj यांच्या फोटोजने चाहत्यांचं विशेष लक्ष वेधलं. त्यामुळे या दोघांमध्ये अफेअर सुरू असल्याच्या चर्चांना उधाण आलं. मात्र त्यानंतर या दोघांच्या सोशल मीडिया स्टोरीने सुद्धा सर्वांचं विशेष लक्ष वेधलंय. जनाईने सिराजसोबतचा फोटो शेअर करत मेरे प्यारे भाई असं लिहिलंय. तर सिराजने सुद्धा ही स्टोरी रिपोस्ट करत लिहिलंय की मेरे बहना के जैसी कोई बहना नहीं, बिना इसके कहीं भी मुझे रहना नहीं, जैसे है चांद सितारों में, मेरी बहना है एक हजारों में. दरम्यान दोघांच्या या पोस्टमुळे त्यांच्या अफेअरच्या चर्चांना आता पूर्णविराम लागलाय. तर काही दिवसांपूर्वीच आशा भोसले यांनी गुलाबी साडी हे गाणं गात त्यावर डान्स केला होता. तर त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला होता. आशा भोसले यांचं कोणतं गाणं तुम्हाला सर्वात जास्त आवडतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.